नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्राचे जे D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया आहे तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सध्या तरी जी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया आहे याच्यावरती स्टे आणण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवरती धुळे जिल्ह्याअंतर्गत जो शिक्षण विभाग आहे तर याच्या अंतर्गत एक नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर याच्यामध्ये दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी ज्या उमेदवारांनी शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे येथे सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे कागदपत्रांची पडताळणीअंती यादी तयार करण्यात आलेली असून जिल्हा परिषद धुळे येथील नोटीस बोर्डावरती लावण्यात आलेली आहे. तरी कागदपत्र यामध्ये जर चूक किंवा तफावतबाबत जर काही तक्रार असेल तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या आक्षेप शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे येथे सादर करण्यात यावे आणि दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर आलेल्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही अशी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारची ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर संभाव्य अजून संपूर्ण महाराष्ट्रातील जी D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया आहे अजून बहुतांश जिल्ह्याच्या जाहिराती येणे बाकी आहेत. तर अजून ह्या जाहिरात अद्याप आलेल्या नाही आहेत आणि काही जिल्ह्यांच्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत तर यांची नियुक्ती देणे बाकी आहे. येत्या दिवसामध्ये याचा निर्णय होईल आणि लवकरच ही D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया आहे ही सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ह्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार स्पष्ट होत आहे. येत्या काही दिवसात ज्या जिल्ह्यांच्या जाहिराती यापूर्वीच आलेल्या आहेत यांची नियुक्ती आदेश देतील आणि त्याचबरोबर नवीन जाहिराती देखील येण्याची शक्यता आहे. तर याची संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. D Ed B Ed contract base भरती संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.